काय करून आल्याशी?
हा.
काय करून आल्याशी?
सांगितलं काय?
हां.
आज शेताकडे जाऊन असेल हो.
शेताकडे गेलाशी?
हं, काय करू?
हां, काय नाही, कामावर गेलो जरा.
खालीकडे.
इथं ह्याला ननगड कापोली.
काय करूले?
कापोली साईडला काम आहे आणि ड्रिपचं काम.
ते चालू आहे अजून आत्ता बी?
होय, ते चालू झाली नाही.
हां.
येत नाही, सुपारी झाडं वगैरे लावून गेलेत आहे.
हां हां.
तीच.
ते ह्याच्या काय ह्या झाडात सुपारी झाड लावले आहेत?
लावलेत की, दुसरं काय आता जनावरं खाऊन जातात ते.
होय.
दुसरं काय नाही ते.
होय.
नुसता हेच झाडच. चला आणि मुलं पोरं कुठे गेली सताप्पा आहेत?
मला का हात मग हे हे आमच्या साईडला शेतीला नाही का सुपारी झाडं?
येत्यात, पाणीच पाहिजे बा नुसता, पाणी कंटिन्यू पाहिजे, झाडं येतात नाही ते. आता आमच्या घराच्या बाजूस आहेत बघा ते दोन, कसले बड्डे झालेत बघा ते.
हां, बघ ते.
आता लागू चालू होत्यात बघा ते. येत.
5 वर्षात मग लागू चालू होता म्हणजे.
हां, 5 वर्षात चालू होत आहे लवकर.
म्हणजे ते देऊचे पाहुण्यात ना, त्यांचे हे झाडं तिथे.
हां. हां.
त्यांनी म्हणजे हे वर्षाच काय नाही, 4-5 लाख रुपये सुपारी होत्यात म्हणे.
हां. हां, होत्यात की. रेट आहे का 450 रुपये किलोपर्यंत जाते.
हे 60,000 रुपये क्विंटल म्हणे सोलून दिलं.
हां, 60,000.
हां, म्हणजे आमचा बाळू संदेशातून सगळे ह्याच गेले तिकडे.
हां.
म्हणजे ह्याच्या संदेशच्या मावशीच्या पुऱ्या दिल्यात.
हां. हां.
त्या इकडे काय ह्याच्याकडं जात्यात ना इकडे.
हां.
तिकडे.
हां.
त्यांनी सांगितलं म्हणे.
हां हां हां. नाही, रेट आहे, रेट आहे तसं.
फायदा हाय हो. हां, रेट आहे.
हां.
60 रुपये, 60,000.
हां हां, जाताय.
टन जाता म्हणजे.
जाता जाताय, टन जाताय ते. चला.
चला.
आता.